नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे आजचे चालू सोयाबीन बाजारभाव. कुठल्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला कमीत कमी तर जास्तीत जास्त किती दर मिळतोय याबद्दलची संपूर्ण माहिती. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलवर रोजचे कापसाचे बाजारभाव तसेच शेतीविषयी योजना व शेतीविषयी इतर महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑलवर सेट करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली बाजार समिती आहे जळगाव, जात आहे लोकल. आवक आले 219 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 3995 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला आहे 4305 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला आहे 4285 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आले 21 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3900 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 4050 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला आहे 3975 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती चंद्रपूर. आवक आले 27 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3900 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 4120 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 4080 रुपये. यापुढील बाजार समिती पाचोरा. आवक आली आहे 800 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 2800 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 4200, तर सर्वसाधारण दर मिळाला 3200 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती सिल्लोड. आवक आले 42 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4000 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 4100 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 4100 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती कोरेगाव. आवक आले 64 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4892 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 4892 रुपये, तर सर्वसाधारण दर देखील मिळाला 4892 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती तुळजापूर. आवक आले 1250 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4100 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 4100 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 4100 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती राहता. आवक आले 14 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4000 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 4165 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 4085 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती अमरावती. जाते लोकल. आवक आहे 5598 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4000 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 4161 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 4080 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती नागपूर. जात आहे लोकल. आवक आले 365 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3600 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 4100 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 3975 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी बंधूंनो, हे होते आजचे महाराष्ट्रातील चालू सोयाबीन बाजारभाव. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकरी बंधूंपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून लाभ नक्कीच होणार. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.